परराष्ट्र मंत्रालयानं आयोजित केलेल्या रायसीना संवादाचा आज दुसरा दिवस आहे. राष्ट्राच्या अखंडतेचं संरक्षण या विषयावरील चर्चेत परराष्ट्रमंत्री डॉ. एस जयशंकर यांनी आज आपले विचार व्यक्त केले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या आवश्यकतेवर जयशंकर यांनी भर दिला. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या अभावी बड्या देशांचीच हानी होणार असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अशा परिस्थितीत कट्टरवादाचा पुरस्कर्ता असलेले देश स्वतःचा फायदा करून घेऊ शकतील, असं त्यांनी सांगितलं. विविध केंद्रीय मंत्री देखील विविध विषयांवर या संवादात आपले विचार मांडणार आहेत. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गॅबार्ड देखील आज या संवादात सहभागी झाल्या. भारत आणि अमेरिका यांच्यात अनेक दशकांपासून बळकट भागीदारी असून ही भागीदारी दोन्ही देशांबरोबरच जागतिक व्यवस्थेसाठी देखील महत्त्वाची आहे, असं त्यांनी सांगितलं. 19 मार्चपर्यंत चालणाऱ्या या संवादात अनेक महत्त्वाच्या सत्रांचं आयोजन होणार आहे. जगातले धोरणकर्ते आणि विचारवंत या 6 प्रमुख विषयांवर विचारमंथन करतील. 125 देशांचे प्रतिनिधी या संवादात सहभागी होत आहेत.